भारतातील पहिली monorail अशी ख्याती असणाऱ्या मुंबईतील चेंबूर ते जेकब सर्कल या मार्गावरील monorail सेवा सुरक्षा आणि व्यवस्थापनाच्या कामासाठी अनिश्चित काळासाठी बंद ठेवण्याचा निर्णय मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने घेतला आहे. मागील एका महिन्यात monorail तीन वेळा तांत्रिक बिघाडामुळे जागेवरच ठप्प झाल्याने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असल्याचं महानगर आयुक्त डॉक्टर sanjaymukharjee यांनी सांगितलं आहे. पाहूयात या दरम्यान नेमकी कोणती कामं केली जाणार आहेत ते आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, महा एम टी बी मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री शिरगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. यंदाच्या पावसाळ्यात monorailची सेवा दोन वेळा प्रभावित झाली. मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी मुसळधार पावसामुळे हार्बर मार्गावरील लोकल सेवा ठप्प झाली होती. अशा वेळी या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी monorailने प्रवास करणं निवडलं. मात्र प्रवाशांचा अतिरिक्त भार आल्यानं एका वळणावर मोनो बंद पडली. बचाव कार्याद्वारे या प्रवाशांना जवळपास तासाभरानंतर सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. अशीच एक घटना दोन दिवसांपूर्वी देखील घडली होती. यापूर्वीही monorailमध्ये आग लागण्याची दुर्घटना घडली होती. हेच पाहता mmrda ने दिलेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून monorail सेवा तात्पुरत्या स्वरूपात अनिश्चित काळासाठी बंद करण्याची घोषणा करण्यात आली आहे. त्यानुसार चेंबूर आणि संत गाडगे महाराज चौक दरम्यान दोन्ही दिशांवरील monorail सेवा पुढील सूचना येईपर्यंत बंद राहतील. नागरिकांना त्यांच्या प्रवासाचं नियोजन करण्याची विनंतीही mmrda ने केली आहे. या काळात नव्यानं ताफ्यात आलेल्या गाड्या आणि सिग्नलिंग यंत्रणा बळकट करण्यात येतील. हैदराबादमध्ये स्वदेशी पद्धतीनं विकसित केलेली communication based train control system पहिल्यांदाच मुंबई monorailमध्ये बसवली जाते. mmrda ने एस एम एच रेलच्या सहकार्यानं मेसर्स मेधा infrastructure यांच्याकडून दहा नवीन रेक मेक इन इंडिया railway गाड्या खरेदी केल्या आहेत. त्यापैकी आठ ट्रेन मोनोच्या ताफ्यात आल्या आहेत, तर नववा रेक हा चाचणीच्या स्तरावर आहे. यापैकी दहावा रेक अंतिम असेंब्लीमध्ये आहे. monorail सेवा बंद ठेवण्याची कारणे नेमकी काय आहेत ते देखील पाहूयात. सकाळी सव्वा सहा ते रात्री साडे अकरा पर्यंत मोनोची दैनंदिन सेवा सुरू असते. त्यामुळे चाचणी आणि व्यवस्थापनासाठी केवळ रात्री साडेतीन तास इतका मर्यादित वेळ मिळतो. हे पाहता एक मोठा ब्लॉक घेण्याचा निर्णय mmrda ने घेतला आहे. ब्लॉक कालावधीत करण्यात येणारी कामं कोणती आहेत ते देखील पाहूयात. नवीन रेल्वेचे डबे आणि सिग्नलिंग यंत्रणा स्थापित केली जाईल, त्याचं संचलन आणि चाचणी घेतली जाईल. विना अडथळा कामगिरीसाठी जुन्या रेल्वे डब्यांचं संपूर्ण दुरुस्ती आणि रेट्रोफिटिंग केलं जाईल. नव्या मोनो संचलनासाठी प्रशिक्षित आणि पुरेसं मनुष्यबळ तैनात करण्यात येईल.
महानगर आयुक्त डॉक्टर sanjaymukharjee यांनी सांगितलं की monorailचं परीक्षण होणं गरजेचं आहे. monorailने केवळ पंचवीस ते तीस प्रवासी प्रवास करू शकतात. monorailचं परीक्षण आणि सर्वेक्षणासाठी अतिरिक्त आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एका उच्चस्तरीय समितीचं गठन करण्यात येईल. या समितीत या विषयातील तज्ज्ञ व्यक्ती, I I T मुंबईचे तज्ज्ञ प्राध्यापक हे असतील. monorailच्या संचलनातील सर्व प्रक्रियेची पाहणी या सर्व सदस्यांमार्फत केली जाईल. आम्ही लवकरच नवीन गाड्या देखील ताफ्यात आणत आहोत, अशी माहिती डॉक्टर sanjaymukharjee यांनी दिलेली आहे. तर आगामी काळात मोनोचं संचलन नेमकं कसं असणार आहे, काय सुधारणा होणार आहेत आणि नव्याने पुन्हा एकदा मुंबईकरांच्या सेवेत येणारी मोनो नेमकी कशी असणार आहे याबाबतची माहिती आपण वेळोवेळी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. हा विषय आवडला असल्यास अधिकाधिक मुंबईकरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.